श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, काय हो तुमच्याही घरात आहे का डोशाचा तवा? नॅरेलॅपचा तवा आपण याला असंही म्हणतो. तर हा तवा आपल्याला वापरून वापरून जेव्हा कडेने काळा काळा थोडासा जाडसर थर निर्माण होतो, जेणेकरून आपण तेल वापरत असतो आणि ते तेल करपून आपल्याला डोशाच्या तव्याच्या कडेने जे काळा थर वाढत जातो, त्यामुळे आपले डोसे बरेचदा चांगले होत नाहीत. त्यासाठी आपण काय करायचं आहे, तर हे काळपटपणा पूर्णपणे घालवायचा आहे आणि डोशाचा एक काळपटपणाचा थर आपल्याला पूर्ण घालवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण काय करणार आहोत, तर ही वापरायची आहे आपल्याला नवीन ट्रिक. आपण काय करणार आहोत, डोशाचा तवा पूर्णपणे गॅसवर ठेवायचा आहे आणि तो पूर्णपणे गरम करून घ्यायचा आहे. जास्त गरम झाल्यावरती याच्या कडेकडेने चिमूटभर मीठ पसरवून घ्यायचे आहे. मीठ छोट्या स्पॅच्युल्याने आपल्याला पूर्णपणे पसरून घ्यायचे आहे आणि ते मीठ तडतड व्हायला लागले की खूप गरम होईल आणि हे आपल्याला मिठाच्या साहाय्याने थोडं थोडं खरडून घ्यायचं आहे तवा. जास्तही जोरात खरडायचा नाही, जेणेकरून आपल्याला सगळंच काळं निघून जाईल. थोडं तरी काळं राहायला हवं, कारण हे तव्याचे कोटिंग थोडे काळे असते आणि ते जर संपूर्ण काढले तर आपले डोसे अजिबात चांगले होणार नाहीत. त्यासाठी आपण काय करायचं आहे, आपले मीठ टाकून घेतल्यानंतर थोडं थोडं खरडून घ्यायचे आहे. ते पूर्णपणे काळा जो थर आलेला आहे तेलापासून तो आपण पूर्णपणे काढणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्याला हा पूर्ण थर काढल्यानंतर आपण कसा झाला आहे तवा क्लीन. ते आपण असंच 2-3 वेळाही करायचं आहे, जेणेकरून आपलं संपूर्ण हे काळं जे कोटिंग आहे ते कडेचं निघून जाईल. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनेलचं नाव आहे बाईचं टॅलेंट. साधा स्क्रबर वगैरे असेल त्याने हा तवा घासून घ्यायचा आहे. आपल्याला तारेच्या घासणीचा अजिबातही वापर करायचा नाही. ह्या साध्या स्क्रबरने घासूनही तवा स्वच्छ निघतो आणि हे काळं कोटिंगही कमी होतं. तुम्ही पाहू शकता मी तवा धुवून घेतलेला आहे, कसं आपलं काळं कडेचं निघून गेलेलं आहे. जास्तही खरडत बसायचं नाही, जेणेकरून आपलं तव्याचं संपूर्ण जर कोटिंग गेले तर आपले डोसे चांगल्या प्रकारचे होणार नाहीत. परंतु हे काळं जर काढलं तर आपले डोसे पूर्णपणे चांगल्या होतील आणि उलटायला पण मदत होईल डोस्यांना. तुम्हाला मी पुसून तवा दाखवते. तुम्ही पाहू शकता तवा पूर्णपणे मी क्लीन करून कापडाने पुसून घेतला आहे. पूर्णपणे काळं कोट जे जाड थर होता तो मिठाच्या साहाय्याने गेलेला आहे. अशाच प्रकारे तुम्ही आपल्या घरात ही टिप्स वापरू शकता. तुम्ही पाहू शकता किती क्लीन आणि स्वच्छ तवा झालेला आहे ते. बाय.